टीचर बनवाय बी
कशी बनवली दाखव बरं.
काय?
परत बनवून दाखव बरं, येईल ना तुला? काय काय वापरलं त्याला गाडी बनवायला?
दोन टोपणं आणि खराट्याची काडी आणि ही मार्कर पेन आणि ही इंजिन आणि ही.
हां, दाखव बरं बनवून परत. ते मार्करचं कुठं सापडलं?
गवत कुठं बी.
कधी आलं तर डोक्यात बनवायचं हे?
मी ही माझी गाडी तुटलेली म्हणून म्हणलं आता दुसरी कोणती तरी गाडी बनवा.
गाड्या आवडतात काय?
म्हणून.
चालती का बघू? ती छोटी चाकं पुढं दे. एकदम सुंदर बनवली हा. टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. कधीपासून होतं डोक्यात बनवायचं?
आधीच होतं. माझी गाडी तुटल्यापासूनच.
तुला माहिती आहे आता मिळणार नाही नवीन गाडी लवकर.
म्हणून बनवली.
आणि तुटली कसं काय तुझी गाडी? का तोडली?
मी आधीच इंजिन काढून ती पडाव ठेवत ती मम्मीने झाडूनच लावली ती गाडीचं बाकीचं.
हां.
फक्त हीच राहिली.
छान बनवली.